अध्याय चौदावा. श्री गुरुभ्यो नमः. मागील अध्यायाचे अंती पार्वती प्रश्न करी शंकराप्रती परमसंतोषोनी कैलासपती उपदेश करीतसे. देवी म्हणे भक्तस्थळादी करोन कोण्या लिंगा कोण स्थळ करी पूजन कोण्या अंगे कोण्या हस्ते कोण मुखे करोन कोण विषय अर्पिजे ही अर्पण विधी मज लागोन षडलिंगाचे निरोपावे पूजन म्हणून वंदिले चरण कृपा कीजे स्वामिया. शंकर म्हणे पार्वतीसी आधी ऐक भक्तस्थळासी तो पूजी कोण्या लिंगासी कोण्या पदार्थे भूमी अंगे सूचित हस्ते घ्राणमुखे गंध विषयाते तृप्ती करी आचार लिंगाते ते भक्तस्थळ जाणिजे. जळांगे सुबुद्धी हस्ते जिव्हामुखे रसविषयाते तृप्त करी गुरुलिंगाते ते माहेश्वर स्थळ जाणिजे. आन लागे निरंकार हस्ते नेत्रमुखे रूपविषयाते तृप्त करी शिवलिंगाते तो प्रसादी म्हणावा. वायू अंगे सुमन हस्ते त्वगिंद्रिय मुखे स्पर्श विषयाते तृप्त करी जंगमलिंगाते ते प्राणलिंगी स्थळ जाणिजे. व्योमांगे ज्ञान हस्ते श्रोत्रमुखे शब्दविषयाते अर्पित करी प्रसाद लिंगाते ते शरणस्थळ जाणिजे. आत्मांगे भवहस्ते मानसमुखे प्रणव विषयाते अर्पण करी महालिंगाते ते ऐक्यस्थळ जाणिजे. ऐसे षडलिंग षड अंगे कुण जाणुनी जो करी आत्मार्पण तोची सत्य शिवगण सत्यशरण बोलिजे. ऐसी कळा जाणून जो करी सद्भावे पूजन तो सर्व शिवाचारासी संपन्न सत्यशरण ओ देवी. त्याचे दर्शन स्पर्शन संभाषण जयासी घडे भाग्ये कुण तरी निवारे जन्म मरण कळी काळ शरणतया. तो जयाकडे कृपादृष्टी पाहे तयासी सृष्टी सुखाची होय. तो म्हणे मोक्षासी जेथे राहे तेथेची राहे त्याचे बोला. त्याच्या दासी चारी मुक्ती जाण अष्टमहासिद्धी येती शरण परी तो न पाहे तया लागून निराश म्हणून या. ऐसे जे सत्यशरण तेची आचारासी अग्रगण शिवाचारासी संपन्न मुकुटमणी आमुचे. तयाचे प्रसादे करून शिवाचार होय पावन महाजी दैवदपन तयाचे निजो योगे. मी तरी निर्गुण निराकार भक्तिप्रेमा लागी झालो साकार. भक्त माझे हृदयीचे जिव्हार त्याचे साचार ध्यान मज त्याचे सदा मज चिंतन तयाचे आवडे मज स्मरण. मी न विसंबे एक क्षण तोही अर्धपळ न विसंबे. तो आत्मा माझा मी त्याचे शरीर तया मज नाही भेदाकार. जैसी गोडी आणि साखर अभिन्न होय. तो जयाकडे कृपेने पाहे तया सृष्टी सुखाची होय. तो म्हणे मोक्षासी जेथे राहे तेथेची राहे त्याचे बोला. ऐसे ऐकून पार्वती महा आनंद पावली चित्ती. मग आणिक काही विनंती करीती झाली ते काळी. पार्वती म्हणे शंकरासी षडहस्तासी उत्पत्ती कैसी कोणापासून कोणा हस्तासी निरोपा स्वामी.
शंकर म्हणे पार्वतीला, वस्तूपासून भावहस्त झाला, भावापासून उत्पन्नला ज्ञानहस्त तो, ज्ञानहस्तापासून सुमनहस्त झाला, सुमनहस्ती निरंकार हस्त झाला, निरंकारी सुबु सूडबुद्धी उत्पन्नला, परंपरेने सुबुद्धी हस्तापासाव सुचित्त हस्त संभव, एवं क्रमाने अभिनव हस्त झाले लघुभावे. एवं षडहस्ताची उत्पत्ती निरोपिली असे तुझ प्रती. पार्वती भावे धरावा सुचित्ती निर्णय हाची. गिरिजेने शंभूसी पुसिले, चित्तहस्ते कोण लिंग अवधारिले, येणे परी षडलिंग पूजिले, कोण लिंग कोण्या हस्ते, शिव म्हणे ओ गिरिजे. चित्तहस्ते आचारलिंग अवधारिजे, सुबुद्धी हस्ते गुरुलिंगा पूजिजे. पुढारी ऐक, शिवलिंग पूजेचे निरंकार हस्ते, सुमन हस्ते जंगमलिंगाते, ज्ञानहस्ते प्रसादलिंगाते अवधारिजे. भावहस्ते महालिंगासी, तेने अवधारिजे तयासी, एवं षडहस्ते षडलिंगासी अवधारण निरोपिले. हे अंतर्गुह्य माझे ज्ञान, अत्यंत सूक्ष्म प्रमाण, ते तुझ निरूपिले केले. तू भक्तिराज म्हणोनिया, भक्तिविश्वासे विन, हे श्रवणी न पडे निरोपण, तुझे प्रेम मज म्हणून बोधितसे तुझलाहे. हे षडहस्त षडस्थळासी, मिश्रित असती कोण्या पदार्थासी, ते निरोपा म्हणे शिवासी. पार्वती देवी ईश्वर म्हणे गिरिजेस, एक एक हस्त पाचा पाचास, मिश्रित असे ते सावकाश निरोपू ऐकते. ऐक्यस्थळाचा जो भावहस्त तो पाचासी असे मिश्रित, शरणास जो ज्ञानहस्त तोही मिश्रित पाचासी, प्राणलिंगाचा सुमनहस्त तोही पाचासी असे मिश्रित, तैसा प्रसादियाचा निरंकार हस्त तो मिश्रित पाचासी, माहेश्वरा सुबुद्धी हस्त तो पाचासी असे मिश्रित, भक्तास जो सुचित हस्त तोही मिश्रित पाचासी, एवं हस्त येर येरासी मिश्रित असती पाची पाचाशी. ऐकोन संतोष झाला गिरिजेसी, मग अनेक प्रश्न करी गिरिजा म्हणे शंकरासी, कोण लिंग कोण्या द्वारासी, कोण्या हस्ते कोण विषयासी, भोगित ते निरोपावे स्वामी. भक्तभूमी अंगे सुचित्त हस्ते, घ्राणद्वारे गंधविषयाते, आचारलिंग अर्पणाते भोक्तव्य होय. माहेश्वर अपांग सुबुद्धी हस्ते, जिव्हाद्वारे रसविषयाते, गुरुलिंग अर्पणाते भोक्तव्य होय. प्रसादिते जांगे निरहंकार हस्ते, चक्षुद्वारे रूप महाविषयाते, शिवलिंग अर्पणाते भोक्तव्य होय. प्राणलिंगी वायू अंगे सुमनहस्ते, त्वचाद्वारे स्पर्श विषयाते, जंगमलिंगी अर्पणाते भोक्तव्य होय.
शरण न भांगे ज्ञान हस्ते श्रोत्रद्वारे शब्द विषयाते प्रसादलिंगे अर्पणाते भोक्तव्य होय ऐक्य चिदंगे भावहस्ते हृदयद्वारे प्रणव विषयाते महालिंग अर्पणाते भोक्तव्य होय. ऐसे पाच लिंगाचे भोक्तेपण लक्षण निरोपिले विवरोन. आता महालिंगाचे भोक्तेपण लक्षण निरोपू ऐक गिरिजे. ऐसे इंद्रियाद्वारे विषय जाण षडलिंगी जे जे अर्पण ते ते भक्ती महालिंगी अर्पण सर्व तोची म्हणोनी षडलिंगाचा जो विस्तार तो स्वय महालिंग साचार म्हणून सर्व भोक्ता परात्पर तोची बोलिला असे. लिंग दृष्टी दृष्टी देखत लिंगाचे हस्ते घेत देत लिंगाचे श्रोत्रे ऐकत म्हणून महालिंग भोक्ता. लिंग जिव्हे रस चाखत लिंगाविन काही न चाले पदार्थ आणिक काही होत जात ते लिंगाची ये सत्ते. लिंगाची ये घ्राणे घ्राण गंध विषया भोगी आपण लिंगाचे पद ते चरण चालन लिंगाविन न चाले काही. लिंगे बोलविल्या वेदू बोले लिंगे चालविल्या सूर्य चाले लिंगे हलविल्या वायू हाले सत्ता मात्रे लिंगाचिया. लिंगे रचविल्या ब्रह्मांड रचे लिंगे खचविल्या सर्व खचे स्थिती नादबिंदू कारण रचे त्याचिया सत्ते. क्षितीने भूते वाहावी पर पर्वती बैसका पाडावी सागरे सीमा नुलंगावी ही आज्ञा लिंगाची. उत्पत्ती करीजे ब्रह्मयाने प्रतिपाळ कीजे विष्णूने संहार कीजे रुद्राने सत्ता मात्रे लिंगाची या. लिंगापासून शक्ती झाली तेव्हा पृथ्वी स्थितीस आली ब्रह्मा विष्णू ही बाळे व्याली शक्ती सामर्थ्य अद्भुत. आता एक एक काय सांगावे सर्वची चाले लिंग सत्ता प्रभावे. एवं महालिंगा कर्ता भोक्ता स्वभावे परी अकर्तृत्व न मोडे. जैसे भानुचे सत्ते सर्व चालत परी तो न करिता करवित करवोनी निराळा राहत त्यापरी अकर्ता तो. जैसा कुलाल चक्रा खालता खुंटा असे अकर्ता सर्व घट होती त्याची या सत्ता परी तो उगाची असे. ऐसा महालिंग सर्व भोक्ता करता चराचर चाले त्याची या सत्ता परी तो न लिंपे सर्वथा अकर्तेपणेची असे. तोची होय महालिंग स्वयंभू न चळे अभंग करता हरता होऊनी असंग शक्ती सामर्थ्य तया अंगी अ करता असोनी अकर्ता त्याची असे सर्व सत्ता. तेथे अहंकारे गर्वे वर्तता विघ्न प्राप्ती तयासी सर्वत्र लिंगरूपी जाण ते मी स्वयेची झालो आपण. लिंगामज भिन्नपण नसे जाण पार्वती त्या लिंगाचे पूर्ण भक्त ते मजला असती आप्त त्या वेगळा दुजा पुनीत न मानी मी देवी. आपणा तया भेद नाही जैसी भूषणे सुवर्णा ठाई भानुकिरणा भेद काही नसे जाण सत्यपै. तंतु आणि वस्त्रास मृतिका आणि घटास आकाश तैसेशी शब्दास भेद नाही जाणपा तैसा मी लिंगरूपी हृदय भक्ती.
वसे सदा निरालंब तत्वाठायी लिंगनिष्ठे करुणी कैलासालयी अंती येती धावूनिया. सर्व इंद्रियद्वारे भोगता महालिंगची तत्वता ऐसा जाणे बुद्धिवंत दाता तोची जंगम तोची भक्त. करुणी अकर्ता ही खून कळली जया संपूर्ण तो लिंगची स्वय होऊन असे तोची जंगम तोची भक्त. पार्वती पुसे शंकरासी स्वामी निरोपावे भाजन भेदासी त्याची व्याप्ती कै असे कैसी परिमिती सांगावी. दृष्टीने देखे ते ते जाण कानी ऐके ते ते आपण घ्राणी परिमळ घेते जाण कोण तया लिंगाविना. जिव्हेसी रस घेत स्पर्शासी स्पर्शत तया विन दुजा नितांत कोण तो विचारी पा. प्राणवादी विषयी तृप्ती होत तोची जो समस्त तया लिंगाविन मात तेथ बोलीची नये. ऐसा सर्वत्र लिंग व्यापक जाण तेची स्वय झाले आपण आपणिया तया भिन्नपण न देखती कदा आपणिया तया भेद नाही. जैसे भूषण सुवर्णाचे ठाई भानु किरणा भेद नाही अंतरी असे एकची. अथवा तंतु आणि विस्तारा मृतिका आणि धरा अवकाश आणि अंबरा भेदू जैसा नाही तैसा लिंग आपणिया अभेद वर्ते निर्माया तोची शरणलिंगिया. भक्त अथवा जंगम तरी लिंगस्थिती वर्तती जे तेने लिंगची आपण होईजे ही स्थिती ऐकवो गिरिजे निरोपू तुझ. लिंग उगेची असे जैसे आपणही उगेची असिजे तैसे. लिंगासी चळण वळण नसे आपण निश्चळ तैसे व्हावे. लिंग शांत असे आपणही तैसे विशेषे लिंगासी बडबड नसे आपणही तैसाची. लिंग निराश सर्वारहित आपणही निराश निश्चित लिंग निराभिमानी निर्हेत आपणही तैसाची. कोणी म्हणतील आकार आहे तैसा जरी हरी हाही होय तरी जडत्व आले पाहे उभय वर्गा. ऐसे जे बोलती ते अज्ञान म्हणजेती का म्हणसी तरी लिंग आकार भाविती. म्हणून या जे पातळ तूप ते धिजले तरी काय तूपपणा मुकले तैसे निराकार आकारले लिंग होऊनिया. या लागी लिंग निराकारची असे तया आकार प्रकार नसे दिसे तरी कल्पिला असे भक्तिसिद्धीसाठी की. एवं भक्त आणि देव उभया नसे भिन्न भाव तो भक्त श्रेष्ठ सावेव लिंग होऊनी ठेला. म्हणून येर येराचे प्राण एक होऊनी ठेले जाण लिंग भक्त मिळून उभय वर्ग एकची. आपले निज हृदयास लिंगाचे हृदय असे सावकाश आपलिया श्रोत्रास श्रोत्रलिंगाचेची. आपले त्वगिंद्रियासी जाण लिंगाचे नि त्वगिंद्रियपण आपले चक्षुसी नेमून चक्षुपणा तेही लिंगाचे नि. आपले जिव्हेसी लिंग जिव्हा सावकाशी आपल्या घ्राणासी घ्राण लिंगाचे. आपल्या वाक्या वाक्यपण लिंग वाक्य असे जाण प्रा पाणिंद्रिया लागोन पाणिंद्रिय लिंगाचे.
पाद इंद्रिया पाद इंद्रियापण लिंगाचे असती आपण. शिश्नासी शिश्नपण लिंगनिष्ठे जाणते. गुदासी गुदपण ते लिंग गुदे जाण. एवं दश इंद्रियासी प्रमाण. लिंग इंद्रियाचेनी अंतःकरणा अंतःकरण लिंगची असे जाण. मनासी मनपण तेही लिंगाचेनी मने. बुद्धीसी बुद्धी जाण लिंगाची बुद्धी आपण. आपुले चित्ता चित्त नेमुन लिंगाचे चित्त असे. आपले अहंकाराचा अहंकार आपणची असे लिंगेश्वर. एवं सर्व वर्तमान सर्वेश्वर भक्तची होऊनी असे. या लागी लिंग इंद्रियाविन न चालती भक्त इंद्रिये जाण. म्हणून उभय वर्गा भिन्न म्हणूची नये. एवं उभयतासी मिश्रित जाणीजे. आपण या लिंगे एकत्व कीजे. येर येरा प्राण मिश्रित होईजे अभिन्नपणे. ऐसे आपण ते लिंग लिंग ते आपण. ऐसा आचरे जंगमाथवा भक्त जाण. त्या नाव बोलिजे सत्यशरण सत्य सत्य ओ गिरिजे. लिंगी प्राणी शिवरूपी होऊन लिंगाचे वर्ते आचरणी. तो लौकिकासी न मानी जनी लिंग ध्यानी लिंगची तो. जो लिंगरूप देखे दृष्टी सृष्टी अनंत ब्रह्मांडे लिंगाचे पोटी. अध ऊर्ध्व मध्य शेवटी लिंग संपुटी सर्व देखे. लिंगापोटी सृष्टी म्हणणे हेही बोलणे अवाच्य जाणणे. सृष्टी आणि लिंग दोनपणे कशासी भाविजे. आघवा लिंगची का न म्हणावा भेद सांडोनी अभेदची जाणावा. हा निज भक्ती आपुला ठेवा जाणोनी वर्तिते. ते आपणिया सहित लिंगची देखती. लिंगरूपची सर्व सृष्टी भाविती. शिवस्मरणे शिवरूप होऊनी असती. तया प्रती महालिंगी बोलिजे. तया आणि महालिंगासी भेद नाही उभय वर्गासी. म्हणून तोची महालिंग सर्वांसी सर्व भोक्ता होऊनी असे. ऐसा महालिंगची एक सर्वत्र तोची भोक्ता देख. एका वाचूनी अनिक दुजा नाही कोणी. तयासीची म्हणिजे सहभोजन. लिंगा आपनिया अभेद पूर्ण जाणूनी वर्ते अनुदिन. करी पूजन एकत्वे ही खून न जाणता पूजा करी. अधोगती जायतो अवधारी. त्याचा प्रसाद निर्फळ सुंदरी. चुकला निज सुखासी. एक नेनोनी पूजा करीती. एक अभिमाने ते न पुसती. एक ते अनुमानेच आचरती गुरुमुखे विन. एक देखा देखी करती. एक दंभास्तव आचरती. या लागी दुःखा ते पावती जन्म मृत्यूच्या. म्हणून संप्रदाय मार्गे विन जे जे कीजे क्रियाचरण ते ते निर्फळ होय जाण. प्रासादिक क्रिया ते तैसीच दुजी एक गोष्ट. जो स्वपराक्रमे बलिष्ठ पूजू पाहतसे गर्विष्ठ त्याची पूजा निर्फळ होय. आज हे तुझ लागी रहस्य सांगतो सद्भक्तिवश. गुरुमुखे अर्चिता विषेख पुण्य घडे तयासी. जैसी पूजा तैसे भजन आवडी करी प्रेमे करून आळस न करी रात्रंदिन नामस्मरण शिवाचे प्रेमे टाळी वाजवून घोषे अंबर गर्जवून नाचूनी करी भजन सद्भक्त माझा तो. इति श्री परमरहस्य सारामृत शिवगौरी संवादी वर्तत त्याची टीका करोनी प्राकृत कृतकृत्य मन्मथ. इति श्री परमरहस्ये हरगौरी संवादे षडलिंग निर्णय निरूपणं नाम चतुर्दश अध्याय गूढः. ओव्या एकशे सोळा श्लोक एकोणतीस.